जय शिवराय. अतिवृष्टी अनुदानासाठी तुम्ही ना eKYC करून घ्यायचं आहे. जिल्ह्यात जून जुलै 2023मध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीच्या अनुषंगाने तुम्ही आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन बायोमॅट्रिक पद्धतीने eKYC करून घ्यायचं आहे. eKYC करण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर शासनाकडून रक्कम जमा करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती संबंधित तलाठी किंवा तहसीलदार यांच्याशी तुम्ही संपर्क साधायचा आहे, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलेले आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्ह्यात जून जुलै 2023मध्ये अतिवृष्टी पुरामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील 6 लाख बाधित शेतकऱ्यांसाठी 420 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला. सध्याची स्थितीत 3,50,000 बाधित शेतकऱ्यांसाठी 250 कोटी रुपयाच्या रकमेच्या याद्या शासनाच्या ऑनलाईन पोर्टलवर तहसील कार्यालयामार्फत संबंधित तलाठी यांनी अपलोड केल्या आहेत. ही माहिती अपलोड केलेल्या बाधित शेतकऱ्यांना VK number प्राप्त झाले असून हे नंबर संबंधित गावाचे तलाठी यांच्याकडे उपलब्ध आहेत. बाधित शेतकऱ्यांनी तलाठी यांच्याकडून BK number प्राप्त करून घ्यायचा आहे. eKYC होत नसल्याची बाब अनेक शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिली होती. त्या अनुषंगाने शासन स्तरावर संपर्क केला असता केंद्र शासनाच्या UIDAI आधार पोर्टलला काही तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे बायोमेट्रिक पडताळणी आणि OTP तयार होत नसल्याने ही माहिती मिळाली होती. ही समस्या लवकरच सोडवण्यात जाईल, असेही निवासी उपजिल्हाधिकारी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. म्हणून तुम्हाला आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा खुशखबर आहे आणि दिलासादायक अपडेट आहे.